नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनोची भरती निघालेली आहे याचं एक्झामचं स्वरूप कशा प्रकारचं असणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तसेच या तीनपैकी एका पदाची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आहे आणि एक्झाममध्ये तुम्हाला किती मार्कचे प्रश्न विचारले जाणार आहे आणि एकूण किती प्रश्न असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय शिपाई, हमाल आणि लिपिक या पदाची परीक्षा ही पाच फरवरीपासून सुरू होणार असून तर चौदा फरवरीपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात एक नोटीस पण प्रसिद्ध केलेली आहे. बघा या नोटीसमध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरसाठी अर्ज भरलेला आहे त्यांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही. लक्षात ठेवायचं, जे स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे ते स्टेनोग्राफरसाठी होणार नाही आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे will not be conducted. ठीक आहे. क्लर्क आणि प्यून हमाल या पदाची परीक्षा आहे बघा पाच फरवरी, सात, आठ, बारा आणि चौदा फरवरीला घेतल्या जाणार आहे. पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फरवरी या पाच दिवशी तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, पाच तारखेला लिपिक या पदाची परीक्षा होणार आहे. सुरुवातीला लिपिकची परीक्षा होणार आहे आणि नंतर शिपाई व हमाल या पदाची परीक्षा होणार आहे. आणि याचे प्रवेशपत्र आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊन प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, तर प्रोफाईलमध्येच तुम्हाला हे प्रवेशपत्र मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मॉक टेस्ट लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहे, एकूण किती प्रश्न विचारले जाणार आहे ते संपूर्ण मित्रांनो हे तुम्हाला या मॉक टेस्टमध्ये माहिती पडून जाईल. ठीक आहे, यामध्ये ज्युनियर क्लर्क आणि प्यून हमाल या दोन्हीची मॉक टेस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हे मॉक टेस्ट मित्रांनो तुम्ही पाहायची. तर यामध्ये तुम्हाला प्रश्न कशा प्रकारे विचारला जाणार आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. का या ठिकाणी ज्युनियर क्लर्क दिलेले आहे आणि प्यून हमाल. तर तुम्ही जर क्लर्कसाठी जर अर्ज भरलेला असेल तर या लिंकवर क्लिक करायचं आणि प्यून हमाल यासाठी अर्ज भरलेला असेल तर या लिंकवर क्लिक करायचं. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी प्यून हमाल याची मॉक टेस्ट सोडून बघू. तर ही जी लिंक दिसत आहे मित्रांनो, ह्या लिंकवर क्लिक करायचं. हे लिंक तुम्हाला पी डी एफमध्ये उपलब्ध आहे, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला हे लिंक उपलब्ध करून दिल्या जाईल. ठीक आहे, यावर क्लिक करायचं. तर बघा, हे मॉक टेस्टसाठी तुम्हाला हे असं इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी साइन इन करायचं. तर हे साइन इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्ह्यू इन विच विचारलेला, तर या ठिकाणी मराठीत करायचं. तुम्हाला सर्व या ठिकाणी मराठीत वाचायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, प्यून हमालसाठी वीस प्रश्न जनरल नॉलेजवर असणार आहे, वीस मार्क्स, आणि नॉलेज ऑफ लँग्वेज दहा प्रश्न दहा मार्क्स, म्हणजे एकूण तीस प्रश्न असणार आहे आणि तीस गुण असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी डेमो पण मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करावं लागेल. या ठिकाणी क्लिक करून I am ready to begin. ठीक आहे, बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येणार आहे. हे संपूर्ण प्रश्नाची यादी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला टायमर पण दिसत आहे. तीस मिनिटाचा तुमचा पेपर होणार आहे, तीस गुण असणार आहे आणि तीस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवावा लागणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही लिपिकसाठी जर एक्झाम देत असाल तर तुम्हाला एकूण चाळीस प्रश्न विचारला जाणार आहे आणि चाळीस गुण असणार आहे. म्हणजे तुम्हाला एकूण चाळीस प्रश्न आणि चाळीस गुण आणि वेळ असणार आहे चाळीस मिनिटाचा लिपिकसाठी.
लक्षात ठेवायचं, लिपिकचा पेपर हा चाळीस प्रश्न असणार आहे, चाळीस गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे चाळीस मिनिटाचा. आणि पिऊन हमालसाठी तीस प्रश्न असणार आहे, तीस गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे तीस मिनिटाचा. तर मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्याला पेपर कशा करता असतो हे समजण्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दोन्ही लिंक मित्रांनो तुम्हाला पी डी एफमध्ये उपलब्ध आहे. जरी तुम्हाला पी डी एफमध्ये त्या लिंक सापडल्या नाही तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला दोन्ही मॉक टेस्टचे लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ते तुम्ही मॉक टेस्ट नक्की सोडवायचे. त्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न येणार आहे, कशा प्रकारचा पेपर सोडवायचा आहे, ते संपूर्ण माहिती मित्रांनो कळेल. दोन्ही मॉक टेस्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सोडवायचे. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नोकरीविषयी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.